महायुती सरकारच्या योजनांमुळे एसटीला सुगीचे दिवस. तोट्यात गेलेली एसटी चढतीये नफ्याचा आलेख. केवळ ऑगस्ट महिन्यात सोळा कोटी अडुसष्ट लाख एकसष्ट हजार रुपयांचा नफा. तब्बल नऊ वर्षांनी एसटीच्या उत्पन्नात विक्रमी वाढ. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येकाच्या प्रवासाचा आधार म्हणजे आपली लालपरी. जिथे गाव तिथे एसटी असं ब्रीद वाक्य ठेवत लालपरी कायम प्रवाशांच्या सेवेत असते. महाराष्ट्रात याआधी अनेक सरकार आली आणि गेली, पण प्रवाशांच्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या एसटी महामंडळाकडे कोणत्याच सरकारनं फारसं लक्ष दिलं नाही. त्यामुळे एसटी प्रवासात प्रवाशांची संख्या घटली होती आणि वर्षानुवर्ष एसटीला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील सरकारनं आर्थिक डबघाईला आलेल्या एसटी महामंडळाकडे विशेष लक्ष केंद्रित केलं. इतकंच काय तर महिलांना प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत, ज्येष्ठांना मोफत प्रवास अशा योजना सुरू केल्या. त्यामुळे पाठ फिरवलेल्या प्रवाशांनी पुन्हा एकदा एसटीला पसंती दर्शवली आणि त्याचंच फलित म्हणून आता आपली लालपरी नफ्यात आली आहे. केवळ ऑगस्ट महिन्यात एसटीनं सुमारे सोळा कोटी शहाऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांचा विक्रमी नफा मिळवलाय. तब्बल नऊ वर्षांनी यंदा एसटीला इतकं वाढीव उत्पन्न मिळालंय. त्यामुळे तोट्यात गेलेली लालपरी आता नफ्याचा आलेख चढतीये. योग्य नियोजन, उत्तम व्यवस्थापन, सर्वसामान्यांचं हित आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणारं नेतृत्व असेल तरच अशी नफ्याची आणि विकासाची नांदी होऊ शकते. हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या सक्षम नेतृत्वानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय.